शिवरत्न प्रोडक्शन श्री सुभाष बांबरकर आणि सख्खे शेजारी ग्रुपकडून आज या ठिकाणी शाहीर सचिन कदम यांचा सन्मान पत्र आणि सन्मानिका देऊन हा त्यांना आमचे शाहीर सचिन शाहीर खेरटकर त्यांचा सन्मान करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं शाहीर सचिन कदम यांचं.
हो आ आ दयेचा सागर तू, कृपेची आस आहे. दयेचा सागर तू, कृपेची आस आहे. अरे तुझ्याच मुळे या देहात श्वास आहे. मग विनंती माझी, ही विनंती माझी तुला ही खास आहे. विनंती माझी तुला ही खास आहे. कारण कसाही असलो तरी श्री गणेशा मी तुझाच दास आहे. आ 14 विद्या आणि 64 कलेचा स्वामी त्या आदी गणरायाला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून या रंगभूमीला त्या नटेश्वराला नतमस्तक होऊन महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज राजे शिवछत्रपती राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या माता सावित्रीमाई फुले, संत शिरोमणी संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ गाडगे बाबा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या माझ्या या तमाम नाचकला प्रेमी मायबाप रसिक प्रेक्षकांना मी शाहीर सचिन कदम, मुक्काम तटव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा भैरी केदारनाथ मंडळ शिवखुर्द यांच्या वतीनं माझ्या माईबापांना या छोट्याशा कलावंताचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक वेळ दिलेला आहे 45 मिनिटांची. 15 मिनिटं पोरांनी त्यांच्या एंट्रीमध्ये आणि वाजवणाऱ्यांनी काढलेले आहेत, फक्त मला अर्धा तास आहे आणि म्हणून थोडंसं घाई गडबडीत कार्यक्रम करणार, कारण ही थिएटरची बारी आहे, त्याप्रमाणेच करावी लागणार. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य आयोजक संयोजक ज्यांनी आम्हाला ही संधी दिली त्यांना लाख लाख आभार मानतो. त्यांचे सन्मान्य दादा सुभाषदादा भांबरकर आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांना लाख लाख आभार व्यक्त करीन. यांनी आम्हाला ही सेवेची संधी दिली. माझ्या अनेक कार्यक्रमांमध्ये सांगत असतो की कारण आजचा दिवस उद्या नाही, आजच्या संधीचं सोनच करण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित मित्रांनो अनेक नामवंत मंडळी, नामवंत शाहीर मंडळी या क्षेत्रातील आलेले आहेत. आवर्जून नामोल्लेख थोडासा करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतो. लक्ष असू द्या, आवर्जून या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक ज्यांनी 5000हून जास्त गाणी लिहिलेली गायलेली आहेत, सन्माननीय दादा एकनाथ बुवा माळी या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. दादा, या शब्दासाठी आपण इथवर आलात, आपला खूप मनाचा मोठेपणा आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक एकनाथजी माळी यांना शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे अगदी काल परवा ज्यांना कन्याकुमारीमध्ये या कलाक्षेत्रातील एक सर्वोच्च सन्मान मिळाला, सन्मान्य शाहीर शक्तीवाले शाहीरदादा केरटकर आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र या ठिकाणी सचिनदादा धुमक आवर्जून उपस्थित आहेत. शाहीर नितीन मास्कर आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आता सगळ्यांची नावं आवर्जून घेत नाहीत. या ठिकाणी सुभाषदादा बावदाने बुवा आवर्जून तुरेवाले शाहीर आहेत, पण आवर्जून कुठं आहेत शाहीर तुषारजी पंधेरे कुठं आहेत? हा, असं कालोखात बसता आणि भेटत पण ना आम्हाला आल्यावर, मग कसं समजायचं आम्ही? बरं असू द्या, बुवांना सुद्धा मानाचा मुजरा. आणि म्हणून बघा, कुणी राग मानून घेऊ नका. कार्यक्रम जसा पुढे जाईल तशी जे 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 मला दिसतील किंवा जे जे आठवतील त्यांचं सर्वांचं नाव घेतोय. ओके, कार्यक्रमाची सुरुवात करतो. म्हणायचं काय, थोडक्यात तुम्हाला पोचवायचे आहे. या ठिकाणी स्तवन गायचे आहे, कारण बाकीच्या गोष्टी सगळ्या कमी केल्या. शेरो शायरी आता वेळ नाही तेवढा. ओपन कार्यक्रमात जेव्हा लाईव्ह असेल आपण गणपती दसऱ्याला जाऊ त्यावेळेस नक्की बघू. म्हणून थोडक्यात गोडी करतोय. स्तवन मला तुमच्यापर्यंत पोचवायचे आहे. म्हणायचं आहे काय, लक्ष असू द्या. जनमानसात आजला वावरतो आहे मी. सन्माननीय मित्रांनो, आवर्जून ज्यांचा नामोल्लेख राहिलेला आहे, कारण आम्ही गायक लोकांमध्ये प्रभावित करतो लोकांना, पण त्याच्या मागचा पडद्यामागचा जो कलाकार असतो, जो गीताचा लेखक असतो, कवी असतो, तो अजूनपर्यंत दुर्लक्षितच राहतो. लोक घेत नाहीत त्यांचं नाव, पण मी अभिमानाने घेतो मित्रांनो. आवर्जून सांगतो, ज्यांना गेले 2-3 दिवस मी घरी असून सुद्धा झोपून दिलं नाही, सन्मान्य दादा महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी शशिकांत दादा कापसे आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. आणि पाचवी शिकलेला माणूस आहे मित्रांनो, जास्त शिक्षण नाही, पण आज या कार्यक्रमाला उपस्थित नाही तरी सुद्धा घरात बसून आज माझा कार्यक्रम लाईव्ह निश्चितपणे पाहत असतील किंवा उद्या सकाळी निश्चितपणे फोन करत असतील. माझे कविवर्य अंकुशदादा मोहिते यांना सुद्धा या निमित्ताने मानाचा मुजरा. त्यांचीच या ठिकाणी त्यांच्या लेखणीतून मी निश्चितपणे देत असतो, माझ्या बुद्धीला साजेल असं किंवा मला जे माझ्या बुद्धीत येतंय तेवढं मी देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग त्या ठिकाणी त्याला चांगलं करण्याचं काम हे कवी लोक आमचे करत असतात. सन्मान्य दादा शशिकांत दादा असतील, त्याचप्रमाणे अंकुश दादा असतील, त्यांच्या लेखणीतून संकल्पना मित्रांनो माझी आहे. रसिकांना स्तवन अनेक जणांनी गायले. आज सचिन बुवांची स्तवन आहे का? लेखणी मुखडा माझा आहे निश्चितपणे, संकल्पना माझी आहे. रसिकांना स्तवन सगळ्या जणांनी दिलेले आहे. हे अनेक कलाकार असतील रसिकांना स्तवन गायलेले आहे. आज रसिकांसाठी स्तवन गातोय, म्हणायचं आहे काय लक्षात घ्या. संकल्पना सचिन बुवाची आहे, ऐका. मग जनमानसात आजला वावरतो आहे मी, या रसिकांच्या उपकाराला सदैव स्मरतो मी. जनमानसात आजला वावरतो मी, या रसिकांच्या उपकाराला सदैव स्मरतो मी. आठवून तुमच्या कर्तव्याला माझ्या सर्व रसिकांना हा माझा क्रांतिकारी मानाचा मुजरा करतो मी, मानाचा मुजरा करतो मी. म्हणायचं काय थोडक्यात, हा? थोडक्यात. सदैव माझी साथ, सदैव तुमची साथ, म्हणूनच आहे गात. अहो सदैव तुमची साथ, म्हणूनच आहे गात. रसिक सेवेसाठी चरणी देह वाहिला, रसिका सेवेसाठी चरणी देह वाहिला. मी आवर्जून सांगितलंय, रसिकांना मानवंदना अनेक शायरींनी केलेलं, माझ्याकडे थोडंसं वेगळं आहे. काय म्हणतोय? सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात, रसिक सेवेसाठी चरणी देह वाहिला, रसिका सेवेसाठी चरणी देह वाहिला. अहो माय बापा तुमच्या मध्ये मी, माय बापा तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात, सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात, रसिक सेवेसाठी चरणी देह वाहिला, या रसिका सेवेसाठी चरणी देह वाहिला. अहो माय बाप तुमच्या मध्ये मी, कारण माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
माय बाप तुमचा मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
हो सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात, सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात. रसिक सेवेसाठी चरणी देह वाहिला, रसिका सेवेसाठी चरणी देह वाहिला. अहो माय बाप तुमच्या मध्ये मी, माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
तुमचं माझ, तुमचं माझ, तुमचं माझ रसिकांनो अतूट आहे नात, तुमचं माझ रसिकांनो अतूट आहे नात. तुमच्या पुण्याईने मंचकावर आहे गात, तुमच्या पुण्याईने मंचकावर आहे गात. तुमचे आहेत हे फार मजवरती उपकार, तुमचे आहेत हे फार मजवरती उपकार. श्रोते गण माझा उभा पाठी राहिला, श्रोते जन माझा उभा पाठी राहिला. अहो माय बाप तुमच्या मध्ये मी, माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
माय बाप तुमच्या मध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमचा मध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात, सदैव तुमची साथ म्हणूनच आहे गात. रसिक सेवेसाठी चरणी देह वाहिला, रसिक सेवेसाठी चरणी देह वाहिला. अहो माय बापा तुमच्यामध्ये मी रसिक, माय बापा तुमच्यामध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बापा तुमच्यामध्ये मी पांडुरंग पाहिला.
माय बाप तुमच्यामध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्यामध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्यामध्ये मी तो पांडुरंग पाहिला. माय बाप तुमच्यामध्ये मी तो पांडुरंग पाहिला.
तीन अंतरे आहेत, कोणाला शंका असेल तर. जीवापाड जपेन मी तुमच्या प्रेमाचा हा ठेवा, आजन्म तुमची रसिका करीन मी सेवा. असू द्या या शिरी हात असाच दिन रात, सचिन शाहिराने हा स्तवन लिहिला. माय बाप तुमच्यामध्ये मी पांडुरंग पाहिला. म्हणून माझ्या पांडुरंगाला मानाचा मुजरा करतो. म्हणायचं आहे काय, पहिल्या स्तवनामध्ये वेळ कमी आहे म्हणून थोडंसं मी अंतरे कमी केली, कारण चांगलं चांगलं नवीन नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. म्हणून म्हणायचं आहे श्री गजानन गावदेवी बोल शक्ती अखंड सदा लाल घराण्याचा. गुरुवर्य गुणाजी दामाजी वस्ता विष्णू परशुराम बुवा भैरी केदारनाथ मंडळ शिवखुर्दवाल्यांचा. छत्रपती शिवाजी बजरंग गणपती बाप्पा.
मोरया.